श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. विठ्ठलाच्या डोक्यावर शिवलिंग कसे आले हे तुम्हाला माहीत आहे का? तुम्ही कधी पांडुरंगाच्या दर्शनाला गेला आहात का? गेल्यानंतर तुम्ही नक्कीच ही गोष्ट लक्षात घ्या की तुम्ही पांडुरंगाच्या मस्तकावर हे शिवलिंग आहे. मग ते शिवलिंग कसे आले? चला त्याबद्दलच पाहूया. पंढरपूरच्या श्री पांडुरंगाच्या मूर्तीच्या मस्तकावर शिवलिंग आहे असे सांगितले जाते. त्याप्रमाणे त्या शिवलिंगाला गंध वगैरे लावून रोज पूजाही केली जाते. त्यासंबंधीची अशी कथा आहे की एकदा भगवान शंकर श्री विठ्ठलाच्या भेटीला आले व ते विठ्ठलाच्या मूर्तीत विलीन झाले. श्री विठ्ठलाने त्यांना आपल्या मस्तकावर स्थान दिले. पांडुरंग हे नाव शंकराचेच आहे, कारण पांडुरंग म्हणजे पांढरा शुभ्र आणि अंग म्हणजे शरीर. ज्यांचे अंग पांढरे शुभ्र आहे असा देव कोण आहे तर भगवान शंकर आहेत. श्री विठ्ठल हा तर कृष्ण असल्यामुळे काळा आहे आणि शंकर कर्पूर गौरम म्हणजे कापराप्रमाणे गोरा आहे. पण सावळ्या विठ्ठलाने त्यांना मस्तकी धारण केल्याने त्यांचे नाव पांडुरंग पडले असे सांगितले जाते. समर्थ रामदास स्वामींनी म्हटले आहे, विठोबाने वाहिला शिरदेव राणा, म्हणजेच विठ्ठलाने शंकराला मस्तकावर वाहिले आहे. प्रख्यात कवी अनंतरावजी आठवले हे सुद्धा असे म्हणतात की, शोभतो जलदापरी हरी इंदिरावर, सावळा कुंद सुंदर गौर हा हर भेदना परी राहिला. पांडुरंगच बोलती गुज भाविका कळले यदा. म्हणजेच विठ्ठल हा मेघाप्रमाणे सावळा आहे व शंकर हा कुंद कळ्याप्रमाणे शुभ्र आहे. पण दोघेही एकरूप झाल्यामुळे विठ्ठलालाच लोक पांडुरंग म्हणतात. शिव आणि विष्णू यांचे ऐक्य झालेले एकमेव तीर्थक्षेत्र म्हणजेच पंढरपूर आहे. संत नरहरी सोनार हे कट्टर शिवभक्त होते. ते श्री विठ्ठलाच्या दर्शनासाठी जात नव्हते, पण विठ्ठलाच्या करदोड्याच्या माप घेण्यासाठी तेथील मंदिरात गेले आणि ते पण सुद्धा डोळे बांधून गेले होते. हाताने श्री विठ्ठल मूर्तीच्या कमरेचं माप घेऊ लागले तो त्यांना शंकराची चिन्ह त्यांच्या हाताला लागली. डोळे उघडले तर श्री विठ्ठलाची मूर्ती त्यांना दिसली. त्यांचा भ्रम दूर झाला आणि शिव विठ्ठल हे एकच आहे असा त्यांना साक्षात्कार हा झाला होता. ही घटना सुमारे 700 वर्षापूर्वी घडली होती. त्यामुळेच महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि सध्याचे तेलंगणा राज्यातून शिवभक्त तसेच लिंगायत पंथाचे धर्मगुरू श्री विठ्ठल दर्शनासाठी आवर्जून येथे येत असतात. शिवरात्रीलाही पंढरपुरात सर्व वारकरी उपवास करतात. पांडुरंगाला उपवासाच्या पदार्थाचा नैवेद्य दाखवतात. पंढरपुरात शिव आणि विठ्ठल यामध्ये भेद नाही, हेच आहे या क्षेत्राचे वैशिष्ट्य. महाशिवरात्रीचा उपवास केल्याने 12 एकादशीचे पुण्य मिळते अशी देखील वारकऱ्यांची श्रद्धा आहे. यावरून वारकरी संप्रदायामध्ये देखील शिवरात्रीचे महत्त्व आहे हे आपल्याला यावरूनच समजते.
त्यामुळं देव जरी अनेक असले तरी तत्व मात्र एकच आहे. शिव आणि विष्णू, श्रीराम, श्रीकृष्ण हे सर्व एकच आहेत. अखेर भक्ती, नम्रता आणि एकतेचं हे संदेश देणारं प्रतीक आहे. विठ्ठलाच्या मस्तकी असणारे हे शिवलिंग केवळ दगडात कोरलेलं चिन्ह नाही, तर ते म्हणजे भक्ती, नम्रता आणि एकतेचं प्रतीक आहे. तर तुम्ही सुद्धा विठुरायाच्या दर्शनाला नक्कीच जा आणि त्यांच्या मस्तकावर असलेल्या शिवलिंगाचं सुद्धा दर्शन घ्यायला विसरू नका. तर तुम्हाला कळलंच असेल की श्री विठ्ठलाच्या मस्तकावर जे शिवलिंग आहे ते तिथं कसं प्रकट झालं. तर याबद्दल तुमच्या मनात काही शंका असेल तर नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.